अवैध रेती वाहतूक करणाऱ्यावर कडक कारवाई करण्याचा सूचना जिल्हाधिकारी यांना देईन खासदार अशोकराव चव्हाण. महाराष्ट्र राज्य महसूल प्रशासनाच्या वतीने महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सर्वसामान्य नागरिकांना व घरकुल लाभधारकांना रेती ही अल्प दरात व घरकुलधारकांना मोफत देण्यात यावी यासाठी शासकीय डेपोची उभारणी केली असून डेपोमधून रेती सर्वसामान्य नागरिकांना व घरकुल लाभार्थ्यांना न मिळता ती रेती आंध्रा, तेलंगणा, कर्नाटक, सोलापूर, लातूर या ठिकाणी जात असून ऑनलाईनच्या नावाखाली झिरोमध्ये चालवत आहेत. झिरो म्हणजे ब्लॅकमध्ये. याकडे महसूल प्रशासनाने दुर्लक्ष केले असून सर्वसामान्य नागरिकांत या डेपो चालकांवरती कारवाई करण्याची मागणी होत आहे. यावरती खासदार अशोक चव्हाण यांची प्रतिक्रिया घेतली असता ते म्हणाले की असाच प्रकार घडत असेल तर निश्चितपणाने कारवाई केली पाहिजे. याची संपूर्ण माहिती घेऊन मी जिल्हाधिकाऱ्यांना रेती डेपो चालकांवरती कडक कारवाई करण्याच्या सूचना देईन असेही खासदार अशोकराव चव्हाण आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले.
देगलूर बिलोली तालुक्यातील रेती तेलंगणा, कर्नाटक, सोलापूर, लातूर या जिल्ह्यामध्ये जात आहे. याकडे प्रशासनाने दुर्लक्ष केलं आहे. काय
आम्ही त्याच्यामध्ये लक्ष देऊ आणि अशा प्रकारचे गैरप्रकार जर होत असतील तर जिल्हाधिकाऱ्यांना सांगून त्याला प्रतिबंध केला पाहिजे. कारण रेती ही उपलब्ध झाली पाहिजे, शासनाचा महसूलसुद्धा बुडू नये हे महत्त्वाची बाब आहे आणि सर्वसामान्यांना योग्य भावामध्ये रेती मिळाली पाहिजे. जर ती इतर राज्यात जाऊन वारेमाप पैसे कमवण्याचं काम जर कोणी करत असेल आणि बेकायदेशीरपणे जर कोणी याचा दुरुपयोग करत असेल तर त्याच्यावर कारवाई निश्चित केली पाहिजे.